लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अडचण नसून खोळंबा, प्रवाशांना करावा लागतोय जीवघेणा प्रवास. रेल्वे मुख्य प्रवेशद्वारासमोर अतिक्रमणामुळे होते वाहतूक कोंडी. परभणीच्या पूर्णा शहरातील रेल्वे स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वारावरील नाली सफाई करण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने खोदून ठेवलेले खड्डे जीवघेणे ठरत आहेत. येथून रेल्वे प्रवाशांना ये जा करण्यासाठी हा मुख्य रस्ता असल्याने 10 ते 15 दिवसापासून मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असल्याचं दिसून आल्याने नगर परिषद प्रशासनाविरुद्ध प्रवासी वर्गासह नागरिक रोष व्यक्त करत आहेत. पूर्णा रेल्वे स्थानक परिसरातील मुख्य रस्त्यावर रेल्वेचे मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारासमोर एक भलं मोठं नालं जातं. मागील काही वर्षापासून या नाल्याची साफसफाई न झाल्याने या नाल्यामध्ये केरकचरा अडकून तुंबला होता. नाल्यातील पाणी मुख्य रस्त्यावर येत असल्याने मागील 10 ते 15 दिवसापासून नगरपालिका प्रशासनाने ही नाली जेसीबी मशीनच्या सहाय्याने खोदकाम केलं. यातील सिमेंटच्या पाईप फुटल्याने बाहेर काढून टाकण्यात आल्या. यानंतर नगरपालिका प्रशासनाने नाल्याची साफसफाई करून नवीन पाईप टाकणं अपेक्षित होतं, परंतु तसे न केल्यामुळे हा खड्डा जैसे ते परिस्थिती तसाच ठेवला असून तेथे येणाऱ्या जाणाऱ्या रेल्वे प्रवाशांना व शहरातील नागरिकांना मोठ्या जीवघेण्या अडचणीचा सामना करावा लागतोय. रेल्वेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर वाढलेले अतिक्रमण, रस्त्यावर बेशिस्त वाहने लावून रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी, त्यातच आता रस्त्यात खड्डा असल्यामुळे येथून दुचाकी, चारचाकी वाहने ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. याबाबत नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता नाला साफसफाई करण्यासाठी खड्डा खोदून ठेवला आहे. साफसफाई झाल्यावर हा खड्डा बुजवून टाकला जाईल असे थातूर मातूर उत्तर देऊन वेळमारूपणा केल्याचं चित्र दिसून आलं. मागील 10 ते 15 दिवसापासून हा खड्डा खोदून ठेवलेला असल्यामुळे खड्ड्याचा त्रास नागरिकांना होत आहे व नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला जात आहे. काही नागरिकांनी याबाबत आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिला असून अजून सुद्धा मुख्य रस्त्यावरती अतिक्रमणे, रस्ते मोकळे कधी श्वास घेतील असे नागरिकातून व पूर्णा शहरवासियातून बोललं जात असून याकडे नगरपालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते की काय असा प्रश्न पूर्णा शहरातील नागरिकांना पडला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.